तीन वर्ष झाला तुझ्या लग्न जोडून पाहत होतो, लग्न नाही जोडून राहिला. गावातल्या प्रत्येक मुलाला विचारून झाला, बापू लग्न करशील का रे माझ्या कोमली सोबत? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्याने शिंगा हलवते म्हणते.
कोणा पायी? अगं तुझ्या पायी माझा लग्न नाही जुडे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौकात माझ्या नावाचं डपराच वाजवत राहतेस, मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
तुझ्या बाई तुझ्या बायकोनं पानठेल्यावर बसावची उजागरी नाही राहिली मला. ज्या पानठेल्यावर जातो त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उदारी करून ठेवलीस. आणि हे गावातले लोक तुझ्याबद्दल का म्हणतात माहिती आहे कोमला?
कोणत का का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तर एखाद्या टिलिंग वाजवते ना पाणी पोचवड दूध विकते तो तरी सांगते, बाबा संपत भाऊ तुझ्या पोरीला घरी खावायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणते.
तर मग तुला माहित आहे ना बापू, मला ते आलू वांग्याची भाजी आणि दह्याची कढी किती आवडते.
तर घरी खानावर लोकांच्या घरी कायला जातेस? आणि ते बोडी झोकावची का गरज होती? ते सरपंच मिरी सांगत होती, ज्या बोडीमध्ये म्हणते साऱ्या गावाचं सडला पाणी जाते, ते तर तुझी पोरगी बोटऱ्या झोका मच्छ्या झोका म्हणते म्हणते.
ते मिरीने फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याला सोडलं ना बापू, पण खर्रा नाही सोडला.